मित्रांनो, फौजदारी प्रकरणांमध्ये एखादा गुन्हा दाखल होतो, त्याचं तपास होतो, चार्जशीट माननीय न्यायालयामध्ये येतं किंवा कधीकधी गुन्हा जो आहे, जे इन्व्हेस्टिगेशन आहे ते चालू असतं. अशा परिस्थितीमध्ये जे मॅजिस्ट्रेट कोर्ट्स असतात तर ते मॅजिस्ट्रेट कोर्टामध्ये फिर्यादी पक्षातर्फे याचिका अर्ज दाखल करण्यात येतो की हे जे प्रकरण आहे या प्रकरणाचं रिइन्व्हेस्टिगेशन करण्यात यावं, म्हणजे पुन्हा तपास करण्यात यावा. तपास व्यवस्थित झालेला नाही, साक्षीदारांचे महत्त्वपूर्ण जबाब नोंदवलेले नाहीत, घटनास्थळाबाबत काही संशय निर्माण व्यक्त केले जातात किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या त्रुटी ज्या आहेत तपासातल्या त्या माननीय कोर्टाला दर्शवल्या जातात आणि या केसचं पुन्हा जे आहे ते फेर तपास करण्यात यावा अशा प्रकारची जी आहे ती मागणी केली जाते. तर माननीय मॅजिस्ट्रेट साहेब यांना फेर तपास करण्याच्या संदर्भामध्ये डायरेक्शन म्हणजे निर्देश देता येतील का, या अनुषंगाने आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र advocate Kailas Naik, admin court Kacheri social media platform. मित्रांनो, याबाबत माननीय पंजाब व हरियाणा उच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आहे आणि त्या न्यायनिर्णयामधील केसचं टायटल जे आहे ते नाव जे आहे पार्टीचं ते मी आपल्याला सांगतो की Gurmeet Singh versus state of Haryana. आणि याच्यामध्ये जे आहे ते जो महत्त्वपूर्ण मुद्दा आहे तो मांडण्यात आलेला आहे. या केसच्या निकालाची जी तारीख आहे ती सुद्धा ज्युनियर मित्रांसाठी महत्त्वाची असते. तर केसच्या निकालाची तारीख आपण पाहूया. आणि या केसमध्ये जे इन्व्हेस्टिगेशन आहे तर ते रिइन्व्हेस्टिगेशन करण्याचे अधिकार नेमके कोणाला आहेत या संदर्भामधला हा महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आहे. आणि त्याच्यामध्ये मॅजिस्ट्रेट कोर्ट जे आहे तर त्यांच्या अधिकारांबद्दल सुद्धा जे आहे ते महत्त्वाचं असं विश्लेषण केलेलं आहे. 26 ऑगस्ट 2025चा हा न्यायनिर्णय आहे आणि या न्यायनिर्णयामध्ये गुरमीत सिंग विरुद्ध स्टेट ऑफ हरियाणा, तर या न्यायनिर्णयामध्ये हा मुद्दा होता की जे मॅजिस्ट्रेट कोर्ट आहे, प्रथम कोर्ट, तर त्यांना रिइन्व्हेस्टिगेशन पुन्हा तपास करण्याबाबतचे आदेश करता येतील का, तसे निर्देश देता येतील का इन्व्हेस्टिगेशन मशिनरीला म्हणजे पोलिसांना. तर याच्यामध्ये जे आहे ते माननीय उच्च न्यायालयाने, पंजाब व हरियाणा उच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की in the case of multiple reports under section 173(2), 173(8) of CrPC, it is only a superior court such as High Court that can direct the exclusion of any of the report for the purpose of framing of charge. म्हणजे जे रिपोर्ट आहेत इन्व्हेस्टिगेशनचे ते जर काही एकापेक्षा जास्त आलेले असतील, ते वेगवेगळे असतील, ते विसंगत असतील किंवा ते त्रुटीपूर्ण असतील, तर चार्ज जो फ्रेम करायचा आहे तो चार्ज फ्रेम करीत असताना कोणता रिपोर्ट स्वीकारायचा आणि कोणता रिपोर्ट हा बाजूला ठेवायचा, तर या अनुषंगानं म्हणजे फक्त आणि फक्त जे सुपिरियर कोर्ट्स आहेत, सच ॲज म्हटलेलं आहे, जसे की High Court that can direct the exclusion of any of the reports for the purpose of framing of charge. म्हणजे मल्टिपल जर चार्जशीट दाखल केलेले असतील वेगवेगळे, एका आरोपीच्या विरुद्ध आधी आलं, पुन्हा दुसऱ्या आरोपीच्या विरुद्ध वेगळं आलं आणि ते सगळ्या गोष्टी ज्या आहेत कॉम्प्लिकेशन झालेले असतील, तर कोणता स्वीकारायचा आणि कोणता बाजूला ठेवायचा याबद्दलचे जे अधिकार आहेत ते माननीय उच्च न्यायालयाला आहेत आणि माननीय दंडाधिकारी जे आहेत त्यांना हे अधिकार नाहीत असं म्हटलेलं आहे. याच्यातलं फॅक्ट होत्या, म्हणजे वस्तुस्थिती अशी होती की जे पिटिशनर होते तर हु वॉज इनिशियल कंप्लेनंट, ते अगोदर फिर्यादी होते आणि त्यांनी एक FIR दाखल केला होता 6 आरोपींच्या विरुद्ध आणि त्यांचं असं म्हणणं होतं की accused in connivance with each other had fraudulently induced the petitioner to pay sum of rupees 42 lakh approximately under the false pretext for securing his son as a job as assistant sub inspector. 42 lakh रुपये घेतलेले होते की असिस्टंट सब इन्स्पेक्टरचा जॉब लावतो म्हणून आणि त्या अनुषंगानं जे आहे ती केस दाखल केलेली होती आणि आरोपींनी जे आहे ती 2 लाख रुपये दिले, बाकीची जी अमाऊंट आहे ती त्यांनी दिली नाही आणि however they did not do so and to the contrary allegedly threatened, उलट त्यांनी जी आहे ती धमकी दिली की खोट्या केसमध्ये गुंतवीन अशा स्वरूपाची. आणि the superintendent of police filed an affidavit stating before the High Court that an application had been moved before the trial court seeking permission for re-investigation. त्याच्यामध्ये पोलिसांनी माननीय उच्च न्यायालयापुढं म्हटलेलं होतं, ॲफिडेविट दिलेलं होतं की ही जी केस आहे या केसच्या अनुषंगानं आम्हाला पुन्हा तपास करायचा आहे, तर आम्ही जे मॅजिस्ट्रेट कोर्ट आहेत त्यांच्याकडं आम्हाला रिइन्व्हेस्टिगेशन, पुन्हा तपासणी जी आहे, तपास जो आहे तो करायचा आहे, यासाठी आदेश मिळावे असा आम्ही अर्ज केला आहे. त्यावर जे आहे ते माननीय पंजाब व हरियाणा उच्च न्यायालयाने हा न्याय निर्णय दिलेला आहे की जे दंडाधिकारी आहेत तर ते दंडाधिकारी यांना या केसमध्ये रिइन्व्हेस्टिगेशन जे आहे पुन्हा तपास करण्याच्या संदर्भामधले आदेश देण्याचा अधिकार नाही, तो फक्त जे जे माननीय उच्च न्यायालय आहेत तेच देऊ शकतात. त्यांच्याकडे पिटिशन दाखल करावे लागेल. जे कोणी इंटरेस्टेड पार्टी त्यामध्ये असतील तर इंटरेस्टेड पार्टी त्यामध्ये जे आहेत त्यांनी माननीय उच्च न्यायालयामध्ये पिटिशन दाखल केल्यानंतर त्या पिटिशनमध्ये माननीय उच्च न्यायालय जे आहे ते री इन्व्हेस्टिगेशनचं म्हणजे फेरतपास करण्यासाठीचे आदेश देऊ शकतील. मित्रांनो, अपेक्षा करतो की माहिती आपल्याला आवडली असेल आणि आपल्याला जर माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओच्या खाली जर एक कलरचं हाईप नावाचं बटन आलेलं असेल तर त्यालाही क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे लागत नाहीत. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण या व्हिडिओला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि जर आपण अद्याप आमच्या पेजेसला आणि प्रोफाईलला फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.